नमस्कार, मी प्रदीप गायकवाड, मुख्य संपादक, एम के न्यूज.
झोपडपट्टीचं पण विचार.
आज आपण बारामती अ, नगरपालिका दोन हजार पंचवीस, महाराष्ट्राचं लक्ष लागलेली बारामती, राजकारणाची पंढरी अशी समजली जाणारी नगरपालिका, राजकारण पवारांच्या अवतीभोवती फिरणारं, येथील स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. दोन तारीख, वीस तारीख असं करत फायनल वीस तारीख झालेली आहे. अ, अशी एक संघटना आहे जी बारामतीत स्वबळावरती लढवत आहे या बलाढ्य सगळ्या पक्षांच्या विरुद्ध. तर आपण त्यांचं थोडक्यात म्हणणं, थोडक्यात आपण बातमी करणार आहे. तर त्यांच्यातले पहिले उमेदवार जे आहेत ते आपण त्यांना भेटूया. शुभम भैया गायकवाड, तर तुम्ही ह्या दोन हजार पंचवीस निवडणूक जे नऊ वर्षानंतरनं बारामतीत लागली, तर याकडे कसं बघता?
हां. बरोबर. अ, नऊ वर्षानंतर इलेक्शन लागले, पण प्रश्न तेच आहेत कायम. म्हणजे आज अ, अतिक्रमणातली तिसरी पिढी अतिक्रमणातच आहे आणि ह्यांचे नेत्यांचे जे आहेत ते नेत्यांचे जे पिढी आहेत ते राजकारणात येत गेलेले आहेत आणि आमची पिढी आहे ते अतिक्रमणातच अ, अजून आहे. हे महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरं म्हणजे इथली जी शैक्षणिक दर्जा आहे शाळेंचा, तो पहिल्यापासून जो आहे सुरुवातीपासून तर तोच तसाच आहे. म्हणजे एक ठिकाणी म्हणजे गुरांचा बाजार पण व्यवस्थित भरतो अशा परिस्थितीमध्ये शाळा भरते या ठिकाणी. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं सगळ्यात की आर्थिक सबलीकरण, या ठिकाणी रोजगार दिलं जात नाही. म्हणजे जे सफाई कामगार असतील नगरपालिकेचे, हे अजून तसेच आहेत, त्यांना कुठेतरी कायम केलं नाही आणि बाहेरचे ठेकेदार आणायचे आणि निकृष्ट दर्जाचं कुठेतरी काम, म्हणजे एखादं नाही का थोडंसं काम करून दाखवायचं, असं काम या नगरपालिकेचं चाललेलं असतं.
मग बारामतीचा विकास हा झाला, जसा भिगवण रोडला झाला, तसं तुमचं म्हणणं आहे का इकडचा झाला नाही?
हां. नाही, झालंच नाही आहे. तुम्ही आपण बघू शकता की आता इथं काम चाललंय, हे नगरपालिकेचं काम आहे, ह्या कामाची गरज नाही आहे. म्हणजे इथं बाग चालली, सात कोटीचं काम चाललेलं आहे, गरज नाही आहे. सात कोटीची शाळा बांधली असती बारामतीमध्ये टप्प्याटप्प्याने, सात कोटीची कामांची जर शाळा केली असती तर शिक्षणाचा दर्जा किती सुधारला असता. म्हणजे ज्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आहे ती गोष्ट होत नाही आहे. ज्या गोष्टीला प्राधान्य नाही आहे, जी कामाची नाही आहे, गरजेची नाही आहे, त्या गोष्टीला प्राधान्य आधी दिलं जातं. इथल्या राजकीय जे आता स- सत्तेत आहे त्या लोकांकडून दिलं जात आहे.
पण बारामतीचा इतिहास बघितला तर पवार कुटुंबावर बारामती लोक बारामतीतल्या लोकांनी खूप प्रेम केलेलं आहे.
हां. हां.
मग विकास झाला ते सांगतात विकास झाला, ह्या बिल्डिंगी केल्या, त्या बिल्डिंग केल्या, मग यावरती तुमचं मत काय?
बिल्डिंग झाल्या, रोड झाले, हे झालं, ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे आर्थिक सबलीकरण, शिक्षणाचा दर्जा. जर तुम्ही लोकांना गाड्या तर रस्त्यावरती चालते, त्या गाड्याला पेट्रोल आपल्या आर्थिक रोजगारातून त्यांना मिळणार आहे. नुसते रस्ते करून गुळगुळीत करून उपयोग नाही. आणि ते रस्ते गुळगुळीत कुठे झालेत? सहयोग सोसायटीपाशी. सहयोग सोसायटीपाशी खेळायचे पाळणे बसवले, सहयोग सोसायटीपाशी रोड केला. म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे भारताच्या पहिल्या धर्तीवरती असा विषय आहे की भिगवण रोडचा जो रोड आहे तुम्ही बघायला गेलं तो मेन रोड खाली आहे आणि सर्व्हिस रोडवरती आहे. हा तर विकास आहे. म्हणजे पहाटे उठून काय केलं दादांनी, हे सगळ्यात महत्त्वाचं दाखवलं. म्हणजे काय केलं, मलिदा ठरवला की बाबा ह्या ठेकेदाराकडनं एवढा एवढा मलिदा मला भेटला पाहिजे आणि माझ्या कार्यकर्त्यांना भेटला पाहिजे. हा सहा वाजता म्हणजे तुम्ही बघा ना, भारतात पहिल्यांदा असेल की सर्व्हिस रोड आहे ना वरती आहे आणि मेन रोड खाली आहे भिगवण रोडचा. आणि जर रोडची डागडुजी म्हणजे सहा लाखाचा स्पीड ब्रेकर, गरज आहे का सहा लाखाचा स्पीड ब्रेकर आहे का कुठं?
हा सहा लाखाचं स्पीड ब्रेकर टाकतात.
पण यालाच लोक बघून मतदान करतात.
हा
तर आता हे सर्वसामान्य नागरिक आहेत, यांच्याकडे तुम्ही काय म्हणणं मांडताल की आता तुम्हालाच का निवडून द्यावं?
नाही आता हा
आता त्यांच्याबरोबर बरेचसे तुमच्या विरोधात जे नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार आहेत, राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, बसपचे आहेत, यांच्याकडे तुम्ही काय बघून आणि तुम्हाला का मत द्यावं लोकांनी?
हा नाही, प्रस्थापितांचं जे प्रस्थापित आहेत ते आणि आम्ही विस्थापित आहे, प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे. आणि मेन म्हणजे आम्ही आमचा परिचय देताना मी सर्वात महत्त्वाचं सगळ्यांना स्पष्टमध्ये सांगतो, स्पष्टीकरणात सांगतो की भारतीय युवा पॅंथर नावाची आमची संघटना आहे. संस्थापक अध्यक्ष गौरव आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इलेक्शन या ठिकाणी लढवतोय. हे बारामती नगरपालिकेचे इलेक्शन लढवतोय. म्हणजे दूरदृष्टी असणारा नेता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं नगराध्यक्षपद हे खुल्या गटासाठी आहे. मग आज स्वतः आमच्या संघटनेचे जे उमेदवार अध्यक्ष आहेत ते भरू शकले असते ना नगराध्यक्षपदाला उमेदवार. हे तर लोकांनी खासदारकी लढवली, आमदारकी लढवली, सगळं झालं तरी मीच पाहिजे, पण इथं कार्यकर्त्याला बळ देणारा नेता आहे आमचा. म्हणजे विचार करा, दूरदृष्टी लोकांसाठी जनतेसाठी काय असेल, विजन काय असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं पथविक्रेत्यांसाठी काम असेल, इथल्या मेडिकल कॉलेजच्या लोकांसाठी काम असेल, सर्वसामान्य लोकांचे आम्ही कामं केलेली आहेत. म्हणजे अजितदादा म्हणतात की पथविक्रेत्यांना बघून माझं डोकं फिरतं, तिथंच आमचे नेते गौरव आयवळे पथविक्रेत्यांना घेऊन आर्थिक सबलीकरणाचा आणि तो पथविक्रेता हा बा नगरपालिकेचा आर्थिकचा भाग आहे हे दाखवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि रस्ते असतील, पाणी, ड्रेनेज लाईन, सगळ्या गोष्टींवरती आम्ही काम केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणचं निवेदन दिलेलं आहे. म्हणजे रमाई आवास जी योजना आहे ती या ठिकाणी राबवली गेलीच नव्हती, त्या राबवली गेल्यासाठी आम्ही भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून वारंवार पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या पोच रीतसर म्हणजे प्रत्येक गोष्टीचं जे आहे ते काम या भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून केलं आहे. आणि या भारतीय युवा पॅंथर संघटनेचे गौरव आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी शुभम गायकवाड नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत आहे.
तुमचं चिन्ह काय?
माझं चिन्ह आहे पाण्याचं जग.
ठीक आहे, धन्यवाद. भारतीय युवा पॅंथरचे नगरसेवक पदाचे उमेदवार एकोणीस, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार
मी योगेश महाडिक, एकोणीस ब मधून मी उभा राहिलेलो आहे.
महाडिक साहेब, तुम्ही एकोणीस ब मधनं आहात, तर काय म्हणणं आहे तुमचं?
मी माझं म्हणणं आहे, मी का उभा राहिलो आहे?
हां,
आज वीस वर्ष झालं पंचशील नगर साठे नगरमध्ये प्रत्येक बारीला इलेक्शन आले की आम्हाला गाजर दाखवतात, तुम्हाला आम्ही घरं बांधून देऊ, हेच चाललंय. सगळीकडं घरं व्हायला लागल्यात, पण पंचशील नगर आणि साठे नगरचे आत्तापर्यंत पुनर्वसन झाले नाही. आज माझी स्वतःची तिसरी पिढी आहे, मी अतिक्रमणमध्ये राहतोय, तरी पण आत्तासुद्धा तीच चाललंय. आम्ही तुम्हाला घरं देऊ, देवाधर्माच्या शपथा घ्यायच्या तिथल्या राष्ट्रवादीचे नगरसेवक, आम्ही निवडून आलो तर आम्ही तुम्हाला घरं बांधून देऊ, आणखीन नाही. आमच्या इथं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेठ सातव ही पहिल्यांदा गटनेते होते. गटनेता नगराध्यक्ष ही समानच पद आहे.
आणि निवडून आल्यानंतर ना आणखीन आम्हाला वंचित ठेवणार आहे. त्याच्यामुळं आहे ना, मी जनतेला तिथल्या कसब्या कसब्याकरांना आव्हान करतो, तिथं नगराध्यक्षपदाचे उमेदवार सचिन सातव हे आम्हाला आहे ना वीस वर्ष झालं फसवत आलेलं आहे. तुम्हाला घरं बांधून देतो, त्यांच्यामुळं आमच्या इथले प्रकल्प एवढा मोठा हे झालेला आहे, होत नाही.
पण पण तुमच्या कसब्याला अभिमानास्पद नाही का?
आम्हाला अभिमान नाही. गटनेता असताना सुद्धा त्यांनी आमच्या इथं काम केलं नाही आणि नगराध्यक्ष असताना सुद्धा ती काही काम करणार नाही.
मग आता ते प्रचार करतात विकासाच्या मुद्द्यावर, मग नेमका प्र विकास झालाय कुठं?
म्हणून ती फसवतात लोकांना, विकास झालाच नाही. आज आमच्या इथं रेणुका नगर म्हणून आहे, आणखीन आम्हाला तिथं पाणी नाही, टँकरने पाणी आम्हाला तिथं येते, पाईपलाईन टाकली पण पाणी मिळत नाही आणखीन तिथं, आणखीन सोयीसुविधा कसल्या तिथं नाही. पण आम्ही भारतीय युवा पॅंथरच्या माध्यमातून तिथं वारंवार आंदोलन बिंदोलन केल्यानंतर ना तिथं रस्ते, लाईट, ड्रेनेज झालेला आहे. पाण्याची लाईन टाकून सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही. तिथं आम्हाला जाणून बुजून तिथं दुर्लक्षित केलं जातं. आणि ह्याची तक्रार आम्ही दादांकडे पण दिलेली आहे, बाबा आम्हाला पाणी मिळत नाही. नंतर ना आम्ही भारतीय युवा पॅंथरच्या माध्यमातून तिथं आंदोलन केलं, त्याच्यानंतर तिथं यश आलं.
बर, आता एकोणीस ब मधनं तुमच्या विरुद्ध राष्ट्रवादी, अपक्ष असे खूप उमेदवार आहेत, तर यांना तुम्ही कशी टक्कर द्याल किंवा यांना काय आव्हान असेल तुमचं?
कामाच्या ह्याच्यावर काम केले आम्ही तिथं, मध्य भारतीय युवा पॅंथरच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तिथं काम केलेलं आहे. त्या कामावर आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे, मतदान मागणार आहे.
तुमचं काय आव्हान असेल नागरिकांना?
माझं आव्हान एकच, मी निवडून आल्यानंतर पंचशील नगर, साठे नगर, रेणुका नगर हा परिसर आहे कसब्यातला मेन. तर मी निवडून आल्यानंतर तिथं झोपडपट्टीचा मुद्दा महत्त्वाचा, एक ते दीड वर्षामध्ये आम्ही घरं लोकांना कशी मिळते त्याच्या त्याच्यासाठी आम्ही पा पॅंथर संघटनेमार्फत प्रयत्न करेन.
तुमचं चिन्ह?
आम माझं चिन्ह नारळ आहे. मी तिथल्या जनतेला आव्हान करतो, मी भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून मी योगेश महाडिक उभा राहिलेलो आहे. तर माझं हे चिन्ह नारळ आहे. तर सगळ्यात जास्त नारळ आणि आमचा उमेदवार शुभम भीमराव गायकवाड नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. तर मी आव्हान करतो जास्तीत जास्त लोकांनी आम्हाला मतदान करावे.
धन्यवाद.